संत तुकाराम महाराज निवडक अभंग भाग तेरावा. आजचा अभंग जो आहे तो कर्मसिद्धांताबद्दल आहे. अगदी छोटासा चार ओळींचा अभंग आहे आणि अतिशय महत्वाचा आहे. चोरे चोराते करावा उपदेश, आपुला अभ्यास असेल तो. शिंदळीच्या मागे वेचिता पाऊले, होईल आपुले तिच्या ऐसे. तुका म्हणे भीतो पुढील या दत्ता, म्हणून या चिंता उपजली. असा आहे की एखादा चोर असतो तो दुसऱ्याला चोरी कशी करावी असाच उपदेश करत असतो. त्याला जे येतं त्याचा जो अभ्यास आहे तो ते सांगत असतो. आपल्या अभ्यासाचा फायदा दुसऱ्या चोराला कसा होईल हे तो बघत असतो. त्याचप्रमाणे जिचं चरित्र चांगलं नाहीये अशी स्त्री सुद्धा आपल्या वर्तनाचाच धडे आपल्याच वर्तनाचे धडे दुसऱ्यांना देत असते. अशा स्त्रीशी जर आपण मैत्री केली तर आपणही चारित्र्यानं तिच्यासारखंच होतो असं तुकोबाराय म्हणतात. तुकोबाराय म्हणतात की जो कोणी दुर्जनांच्या संगतीत राहील त्याच्याविषयी मला अतिशय काळजी वाटते. याचं कारण असं की दुर्जनाच्या संगतीमध्ये राहून जे वर्तन आपल्याकडून होतं त्याचे पुढचे परिणाम खूप गंभीर होतात. आपल्याला तेव्हा मजा वाटते, पण त्यातून जे कर्म तयार होत असतात ती अतिशय गंभीर होत गंभीर असतात. तुकाराम महाराजांनी अतिशय सुंदर ओळ लिहिली आहे, तुका म्हणे भीतो पुढील या दत्ता. पुढं जे दत्त म्हणून वाढून ठेवलं जाणार आहे त्याला मी भीतो. कुकर्मांमुळे म्हणा, पुढच्या काळात म्हणा, पुढच्या जन्मात म्हणा, आपल्या पुढं दुःख दत्त म्हणून उभं राहणार असतं आपल्या कर्माचा परिपाक म्हणून. त्याला घाबरायचं असतं असं तुकाराम महाराज सांगताय. कुसंगतीमुळे काय होतं की आपल्या मनावरती वाईट संस्कार होतात. वाईट संस्कार झाले की वाईट कर्म करण्यात फार काही वाईट आहे असं आपल्याला वाटेन असं होतं. आपल्या कळत नकळत आपले पाय घसरायला लागतात. एका वर्तनाच्या उतरंडीवरनं आपण घसरत खाली निघून जातो. आपण कुकर्म कुकर्म करत राहतो, त्यांच्या भोवऱ्यामध्ये अडकतो. आणि म्हणून ज्या संतांना कर्मांमुळे काय होतं हे माहीत असतं त्यांना आपल्यासारखे लोक जर कुकर्मामध्ये अडकलेले असतील तर त्यांच्याविषयी चिंता वाटते. साधारणतः कर्म सिद्धांत समजून घेण्यातली अडचण काय असते की ज्या जन्मातल्या ज्या जन्मात आपण कुकर्म केली आहे त्याच जन्मात ती भोगायला लागत नाही. नाहीतर मग काय होईल की लोक भीतीमुळे चांगलं वागायला लागतील.
शहाणपण येत नाही. आपण चोरी केली आणि लगेच आपल्याला त्याचं फळ मिळालं तर आपण वाईट फळ मिळतं म्हणून चोरी करणार नाही. पण आपण चोरी केली आणि पुढच्या जन्मात जर आपल्या घरी चोरी झाली आपल्या कर्माचा परिपाक म्हणून, तर चोरी केल्यामुळे नक्की काय होतं हे शहाणपण माणसामध्ये येतं. आणि कर्मसिद्धांताचा हा जो भाग आहे तो संतांना दिसत असतो आणि आपल्याला दिसत नसतो. त्यामुळे तुकाराम महाराज असं सांगतात की पुढं जे दत्त म्हणून उभं राहणार आहे, फक्त या जन्माचा विचार करू नका, काही नाही होत एवढं चालून जातं असे विचार करू नका. प्रत्येक कुकर्माचा शेवटी दुःखामध्येच परिपाक होणार असतो हे लक्षात घेऊन वागा. कुसंगती ही परमार्थाच्या दृष्टीनेच नव्हे तर एकूण सगळ्या दृष्टीने ही अत्यंत वाईट असते, असा या अभंगाचा बोध आपल्याला घ्यायचा आहे.